चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. राज्यातील काँग्रेस आमदारांना नोटिसांचा बडगा. काँग्रेसमधील नेतृत्व बदलाबद्दल भाष्य करणाऱ्या नेत्यांवर कारवाईचा बडगा सुरू करण्यात आला आहे. त्याचा सपाटा सुरूच आहे. त्यामध्ये अवघ्या 4 महिन्यात काँग्रेसच्या 4 नेत्यांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. जुलैपासून दर महिन्याला काही काँग्रेस आमदारांनी आपले मत अधिक स्पष्टपणे मांडले आहे, ज्यात त्यांनी उघडपणे सांगितले आहे की उपमुख्यमंत्री डी.के. शिवकुमार यांना मुख्यमंत्रीपदी बढती देण्यात यावी किंवा ते पदभार स्वीकारतील. कारवाई करण्यात आलेल्या नेत्यांमध्ये कुणिगलचे आमदार HD Ranganath आणि मंड्याचे खासदार LR Shivaramegowda यांचा समावेश आहे. यापूर्वी चन्नगिरीचे आमदार शिवगंगा V Basavaraj आणि रामनगरचे आमदार इक्बाल हुसेन यांच्यावरही शिवकुमार यांना पद स्वीकारण्यासाठी पाठिंबा दिल्यामुळे कारवाई करण्यात आली होती. सिद्धरामय्या आणि शिवकुमार यांच्यात झालेल्या कथित सत्ता वाटप कराराच्या पार्श्वभूमीवर मंत्र्यांनी ही वक्तव्ये केली आहेत, परंतु मुख्यमंत्र्यांनी हा करार वारंवार नाकारला आहे. दसरा मेळाव्यानंतर महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापले. राज्यात आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी दसरा मेळाव्यात सरकारवर तोफ डागली आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या दसरा मेळाव्याला मोठे महत्त्व प्राप्त झाले होते. या दसरा मेळाव्यातून शिवसेना ठाकरे गटाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे, तर दुसरीकडे शिवसेनेचे माजी नेते रामदास कदम यांनी ठाकरेंच्या विरोधात रणशिंग फुंकले आहे. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर बाळासाहेब ठाकरे यांच्या पार्थिवाचा अवमान केल्याचा तसेच त्यांचा छळ केल्याचा आरोप केला आहे. त्यामुळे राजकीय वातावरण चांगले ढवळून निघाले आहे. महाराष्ट्रात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत असून त्यामुळे आता जोरदार चिखलफेक सुरू झाल्याचे चित्र दिसून येत आहे.
शहर परिसरात विजयादशमी उत्साहात साजरी. शहर आणि परिसरात दसरा व विजयादशमी पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात आली. तसेच सीमोल्लंघनाचा कार्यक्रमही मानकरी व शहर देवस्थान मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या तसेच लाखो नागरिकांच्या उपस्थितीत पार पडला. सोने घ्या, सोन्यासारखे राहा अशा शुभेच्छा एकमेकांना देत शहर आणि परिसरात दसरा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कॅम्पमधील दसरा मिरवणूक देखील लक्षवेधी ठरली होती. दरवर्षी शहर परिसरात सीमोल्लंघन मोठ्या उत्साहात साजरे केले जाते. बेळगाव शहर देवस्थान मंडळातर्फे निश्चित केलेल्या मार्गदर्शनानुसार उत्साही मिरवणूक काढण्यात आली. मराठी विद्यानिकेतन येथील मैदानावर सीमोल्लंघनाचा कार्यक्रम पार पडला. चव्हाण गल्ली येथील मानाची सासनकाठी व नंदी आल्यानंतर कार्यक्रम तसेच शहर देवस्थान मंडळाच्या वतीने पूजन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष रणजित चव्हाण पाटील, परशुराम माळी, दसरा महामंडळाचे कार्याध्यक्ष रमाकांत कोंडुस्कर, अध्यक्ष प्राचार्य आनंद आपटेकर, विकास कलगटगी यांच्यासह पदाधिकारी व मानकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजयादशमी निमित्त श्री लक्ष्मी व्यंकटेश देवस्थानाचा रथोत्सव उत्साहात संपन्न. बेळगावातील लक्ष्मी व्यंकटेश देवस्थानांच्या रथोत्सवाला 200हून अधिक वर्षांची परंपरा आहे. बेळगाव आणि शहापूर येथील श्री लक्ष्मी व्यंकटेश देवस्थानांकडून रथोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. शेकडो भक्त रथोत्सवात सहभागी झाले होते. व्यंकटरमण गोविंदाचा गजर करीत भक्त रथ ओढताना दिसून येत होते. रथांच्या मार्गावर सडे घालून तसेच रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. ठिकठिकाणी सुवासिनींनी रथाला आरती केली. रथोत्सवाचे स्वागत करण्यात आले. रथोत्सवाच्या वेळी भक्तांना प्रसादाचे वितरण करण्यात येत होते. भक्तांकडून खोबरे, खारीक आणि केळ्यांची उधळण करण्यात येत होती. रथोत्सवाच्या मार्गावर फुलांची उधळण देखील करण्यात आली. शहरातील विविध मार्गांवरून फिरून रथोत्सवाची सांगता श्री लक्ष्मी देवस्थानाकडे झाली.
चिंचली श्री मायक्का देवीचा चित्ररथ ठरला लक्षवेधी. म्हैसूर येथे विजयादशमीनिमित्त पार पडलेल्या ऐतिहासिक दसरा उत्सव मिरवणुकीत कर्नाटकातील 31 जिल्ह्यातील तसेच 8 राज्य सरकारे आणि 13 विविध महामंडळांचे एकूण 58 चित्ररथ मिरवणुकीत सहभागी झाले होते. इतक्या मोठ्या संख्येने चित्ररथ प्रदर्शन करण्याची ही पहिलीच वेळ होती, ज्यामुळे एक नवा विक्रम प्रस्थापित झाला आहे. या ऐतिहासिक दसरोत्सव जंबो सवारी सोहळ्यात चित्ररथ मिरवणुकीत बेळगाव जिल्ह्यातील श्री महाकाली मायक्का देवी मंदिर चिंचली यांच्या प्रतिकृतीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. मायक्का मंदिराचा इतिहास, देवीचे महत्त्व आणि देवी जिथे झोपली आहे त्या जागेची प्रतिमा या चित्ररथामध्ये सादर करण्यात आली होती. हा चित्ररथ कौतुकास्पद ठरला आहे. चित्रकार BS Gasti आणि कलाकारांच्या पथकाने हा चित्ररथ तयार केला होता. बेळगाव जिल्हा पंचायतीच्या वतीने प्रकल्प संचालक रवी बंगारप्पा नव्वर यांच्यासह नोडल अधिकारी यामध्ये सहभागी झाले होते.
ही नक्की त्रिवेणीच आहे ना? ए, इथे काय करलीस गे? हे काय हातामध्ये? ए, हिचा डोका. ए, तू आत काय करायलीस आणि हे काय घेऊन थांबलीस हातामध्ये?
ನಿಮ್ಗ್ ಗೊತ್ತಿಲ್ಲ?
नाही.
ದೀಪಾವಳಿ ಮತ್ ಅಪ್ಕಮಿಂಗ್ ವೆಡ್ಡಿಂಗ್ ಸೀಸನ್ ನಾಗ ಮಂಗಲ್ ದೀಪ್ದ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡ್ಯಾರ ಗಿಫ್ಟ್ ಖಜಾನಾ ಆಫರ್.
हा, मग हे एवढंच द्यायलेत का अजून काय द्यायलेत?
ಇನ್ನ ಬಾಳ ಇದೆ, ತೋರ್ಸ್ತೀನಿ ನಿಂಗೆ. ಬಾ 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 ಬಾ. ಇಲ್ಲೇ ನಿಂದ್ರಿ ನೋಡಿ, ಇಷ್ಟೆಲ್ಲಾ ಗಿಫ್ಟ್ ಸಿಗ್ತಾವ ನಿಂಗ.
अयो यो यो यो, एवढे सगळे गिफ्ट आहेत म्हटल्यावर इथे लकी ड्रॉ असणार.
ಅರೆ, ನೋ ಲಕ್ಕಿ ಡ್ರಾ.
हा, लकी ड्रॉ नसताना एवढे गिफ्ट मिळणार कसं?
ಅರೆ, ಹೆಚ್ಚೇನಿಲ್ಲ, ಜಸ್ಟ್ ₹7,000 ಶಾಪಿಂಗ್ ಮಾಡೇನ ಒಂದರೆ ಒಂದ್ ಗಿಫ್ಟ್ ನಿಂಗ್ ಸಿಕ್ಕ ಸಿಗ್ತೈತಿ.
हा.
ಎಸ್. ಈಗ ಬರೋ ದೀಪಾವಳಿ ಮತ್ ವೆಡ್ಡಿಂಗ್ ಸೀಸನ್ ಸಂಬಂಧ ಸ್ಟೋರ್ ರೆಡಿ ಐತಿ ವಿತ್ ಲೇಟೆಸ್ಟ್ ಕಲೆಕ್ಷನ್ಸ್.
जर तुम्हाला इथले नवीन नवीन कलेक्शन घ्यायचे असतील तर लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा, कारण नंतर फेस्टिवलचा रश असेल आणि तुम्हाला नवीन कलेक्शन पण भेटणार नाहीत.
ನಿಮಗೆ ಇಲ್ಲಿ kids wear, women's wear, men's wear, A to Z ಎಲ್ಲ ಐಟಮ್ ಸಿಗ್ತಾವ. ನೀವು ಎಷ್ಟ್ ಹೆಚ್ಚು ಶಾಪಿಂಗ್ ಮಾಡ್ತಾರಲ್ಲ,
तेवढेच तुम्हाला इथे जास्त मोठे मोठे गिफ्ट मिळणार. आणि मंगलदीप मध्ये प्लस साईज पण अवेलेबल आहे.
ಅಪ್ ಟು 5XL ತನ ನಿಮ್ಗೆ ಇಲ್ಲಿ ಡ್ರೆಸ್ಸಸ್ ಅವೈಲೇಬಲ್ ಅದಾವ. ದೀಪಾವಳಿ ಆಗ್ಲಿ
किंवा upcoming wedding season,
Mangaldeep is best choice.